हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 24 जुलै 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, आयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास आषाढ, पक्ष कृष्ण, तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. सकाळी 7 वाजून 31 मिनिटांनंतर चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे शततारका नक्षत्र आहे. सायंकाळी 6 वाजून 14 मिनिटांनंतर पूर्वा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सौभाग्य योग आहे. सकाळी 11 वाजून 10 मिनिटांनंतर शोभन योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी 7 वाजून 31 मिनिटांनंतर भवकरणाला सुरुवात होईल आणि सायंकाळी 6 वाजून 5 मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल. तसेच मित्रांनो उद्या पहाटे 4 वाजून 40 मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6 वाजून 14 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 16 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, याच पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फूल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो रात्नय प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे कृष्ण पक्षे बुधवार वासरे शततारका नक्षत्रे सौभाग्ययोगे विष्टीकरणे तृतीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मम पात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7 वाजून 31 मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घेऊन नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक विधी ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीं त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 27 आणि 31. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाहीत मित्रांनो. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 25, 27 आणि 31. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 28 आणि ऑगस्ट दिनांक 1. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 26, 27, 31 आणि ऑगस्ट दिनांक 1. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. यात उपनयन करण्यासाठी, विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी एकही मुहूर्त आता सध्या उपलब्ध नाही मित्रांनो. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर शिवलिंगाची आपण करू शकता घरी किंवा मंदिरात, परंतु घरी करण्यासाठी आपल्याला काही नियमांचे, कडक नियमांचे पालन करावं लागेल, तेव्हाच आपण घरच्या देवघरामध्ये शिवलिंग ठेवू शकतो. सदर विधी आपल्याला पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायचा आहे मित्रांनो. आणि या प्राणप्रतिष्ठेनंतर या शिवलिंगावर दररोज नित्यनेमाने रुद्राभिषेक घेतला गेला पाहिजे. तो जर होत नसेल तर अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात मित्रांनो, आणि एक दिवस त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास विचारावे आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या धार्मिक विधीत कुठल्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही मित्रांनो. आणि जर आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त नसेल तर कृपा करून आपण स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्याने काही साध्य होणार नाही. याची फल निष्पत्ती हे शून्य असते मित्रांनो, कारण मुहूर्तावरच आपण धार्मिक विधी केला गेला नसल्यामुळे. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची माहिती आता पाहूया. पंचांगशुद्धी मित्रांनो क्षय तिथी दिवस आहे, दिवस चांगला नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो संकष्ट चतुर्थी आहे. मुंबई विभागासाठी चंद्रोदय रात्री 9:48 असणार आहे. यासाठी आपण माझा स्वतंत्र व्हिडिओ पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, सकाळी 7:31 दग्ध योग व भद्रा योग सुरू असणार आहे, तेव्हा शक्यतो आपण शुभ कामे जी आहेत ती वर्ज्य करा या वेळेपर्यंत. आणि दग्ध योगापर्यंत एखाद्या बाळकाचा जन्म झाला असेल तर त्याची शांती आपल्याला 12व्या दिवशी पंडिताच्या माध्यमातून आपल्या राहत्या घरी करायची आहे मित्रांनो, कारण हा जनन शांतीचा योग आहे, दग्ध योग आहे, अशुभ योग आहे मित्रांनो. हा चालू पंचांगामध्येच दिला जातो, पुढील पंचांगात दिला जात नाही मित्रांनो, हेही लक्षात घ्या. मित्रांनो, भद्रा योग सायंकाळी 6 वाजून 14 मिनिटांनंतर आहे मित्रांनो आणि घबाड योग देखील आहे. क्षमा करा मित्रांनो, सायंकाळी 6 वाजून 14 मिनिटानंतर घबाड योग असणार आहे. या शुभ योगाचा आपण फायदा घेऊ शकता मित्रांनो. जे काही कार्य हाती घ्याल आपण त्यात आपल्याला यश संपादन करता येईल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड आपल्याला करायचे असेल तर आपण करू शकता. फक्त पुढे चालून ते बंद पडू नयेत याची खबरदारी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता असते. राहुकाळ मित्रांनो दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. या काळात देखील आपण आपली महत्त्वाची कामे शक्यतो टाळा, ती इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. कारण राहूच्या प्रभावामुळे अनेक कामे ही रखडतात मित्रांनो, त्यात यश प्राप्त होत नाही. प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी सध्या वक्री आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम शिवा महादेवा.